गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
औषधाचे तीन फायदे. एक खोकल्याचा रुग्ण होता. तो खूप चटोरा होता. बऱ्याच जणांकडून उपचार करून घ्यायचा, पण कुणाच्याच उपचाराने तो बरा होत नसे. एकदा नवीन डॉक्टरांची स्तुती ऐकून तो त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, मी पथ्य पाळणार नाही, पण सांगाल ते मी खातच राहीन. मग डॉक्टर हसून म्हणाले, तुम्हाला जे वाटेल ते खा आणि माझं औषध घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच याचे तीन फायदे होतील. चटोऱ्याने विचारलं, तीन फायदे ते कोणते? उत्तर मिळालं, घरात चोर घुसणार नाही, कुत्रं चावणार नाही आणि म्हातारपण येणार नाही. खोकला बरा होईल की नाही हे वचन मी देऊ शकत नाही. त्याने औषध घ्यायला सुरुवात केली. काही फायदा झाला नाही. जिभेवर ताबा नसल्यामुळे तो वाटेल ते खात असे. एक दिवशी त्याने विचारलं की खोकला कमी का होत नाही आणि तुम्ही सांगितलेले तीन फायदे ते कसे मिळतील? डॉक्टर म्हणाले, काळजी न घेतल्यास खोकला वाढेलच. खोकताना रात्रभर जागं राहावं लागेल तर चोर येणार नाहीत आणि अशक्तपणा वाढेल, कंबर वाकेल, काठी घेऊन चालावं लागेल, त्यामुळे भीतीमुळे कुत्रा चावणार नाही. तिसरं, तुला तारुण्यकाळी अकाळी मरावं लागेल, त्यामुळे म्हातारपणापर्यंत जगण्याची गरजच नाही. चटोरेपणामुळे किती नुकसान होऊ शकतं हे ऐकून रुग्ण घाबरला आणि त्याने त्याच्या सवयी बदलल्या आणि औषध न घेता तो बराही झाला. धन्यवाद.